करून नाव घेतलं तर काल ते ब्रिगेडचा फोन होता तो बोलला की तुम्ही तुमचं वय काय माझं वय काय तुम्ही किती बोलता मी त्याला खूप बोलणार होतो पण आपली संस्कृती ती नाहीये आपली संस्कृती ती नाही की थोरा मोठ्यांना वेळ वापर बोलणं ते आणि ज्या पद्धतीनं संभाजी ब्रिगेड म्हणजे त्यांचा जो स्टेज असेल त्यांच्या जे अधिवेशन असेल त्यांचं जे मेळावा असेल या मेळाव्यामध्ये त्या स्टेजमध्ये ज्या प्रकारचे ते प्रवक्ते बोलवतात ना ते प्रवक्ते खास करून हिंदू धर्मांचा अपमान होईल देवी देवतांचा अपमान होईल असे वेळ असे वाचा वक्तव्य करतात अशा प्रवक्त्यातले आज गेल्या मला वाटते एक महिना झाला असेल महाराव म्हणून नवी मुंबई मधल्या ठाण्यामधल्या त्यांच्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये महाराव म्हणून एक नालायक प्रवक्ता होता तो काहीतरी पत्रकार वगैरे होता त्यांनी वक्तव्य केलं की त्या महारावनं वक्तव्य केलं की आजकाल एक सिरियल लागते ते सिरियल स्वामी काहीतरी सिरियल आहे पण ते घराघरात चालते आणि एक उघडा माणूस असा घरातनं फिरतो असा उघडा माणूस आपल्या घरातल्या आया या बहिणींसमोर फिरला तर कसं वाटेल मला त्या महारावला सांगायचंय अरे हरामखोर चार गोष्टी चार अक्षर वाचायला लिहायला शिकला पुढील बुद्धी आली म्हणजे तू एवढा शामा झाला का की देवी देवतांची माफ करणार ज्या स्वामींविषयी ज्या स्वामींविषयी तू हे वक्तव्य केलंस ना त्या स्वामींचे करोडो भक्त आहेत त्या स्वामींना हृदयात पुरणारे लोक आहेत आणि त्या स्वामींविषयी तू असं बोलतो आणि त्या महारावला कुणी आणलं त्या महारावला संभाजी ब्रिगेडच्या स्टेजवर कुणी आमंत्रित केलं ब्रिगेडने केलं मग हिंदू धर्माचा अपप्रचार करण्यासाठी केलं का मंत्री बरं असं नाहीये की फक्त महारावच आता याच महाराव महाशयानी अजून एक गोष्ट बोलली जे प्रभू रामचंद्रांविषयी की बोलताना देखील माझ्या तोंडाला ते बोलणं योग्य नाही अशी वक्तव्य या महाराजने केलं मी सांगतो की हा महाराज जर स्वराज्याच्या दसकात असता तर ह्याच्यात जाऊन खंडोळ्या खंडोळ्या केल्या असत्या मी स्वतः माझ्या तलवारीने संशोधन केले असते पण मी महामानव डॉक्टर बाबासाहेबांना आणि त्यांच्या संविधानाला मानणारा कार्यकर्ता आहे मी त्यांच्या विचारावर चालणारा कार्यकर्ता आहे याच्यामुळं मी काय करू शकलो ना कायदा त्यांना शासन करेल त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे तो वेगळा अन्याय प्रविष्ट आहे पण एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की संभाजी ब्रिगेड ह्या सगळ्या गोष्टी जाणून बुजून करते आता नाशिक मध्ये जो मेळावा घेतला त्या मेळाव्यामध्ये गंगाधर बनबरे म्हणून एक प्रवक्ते होते त्या बनबरेनी स्वतंत्रवीर सावरकरांवर जे बोललं की त्यांच्या स्टेजवरच्या त्यांच्या युतीमध्ये असलेल्या शिवसेनेच्या नेत्याला देखील पसंत नाही पडलं म्हणजे तुमच्यासमोर माईक आला म्हणजे तुम्ही काही बोलणार आज ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी हिंदू धर्मासाठी स्वराज्यातल्या जनतेसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आज त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर चालणाऱ्या संघटनेत आणि त्या संघटनेच्या स्टेजवर तुम्ही असे वाचालवीरा म्हणून बोलायला होता याचा अर्थ काय समजायचा आणि एक गोष्ट लक्षात घ्या की गेल्या दोन दिवसापूर्वी मला एक ब्रिगेडच्या एका पदाधिकाऱ्याचा फोन आला तो नात्याने आमचा पाहुणाच लागतो त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही एक हे जे करताय हे असंच आहे अमुख आहे प्रमुख आहे तुम्हाला भाजपनं प्रमोट केलेला आहे तुम्हाला भाजपनं पुढे केलेलं आहे मी त्याला त्याही वेळेस सांगतो आणि आत्ताही सांगतो की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांविषयी असल छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असेल महामान डॉक्टर बाबासाहेबांविषयी असेल सर। किंवा सर्वच महापुरुषांविषयी असल सर। सर्वच क्रांतिकाऱ्यांविषयी असल आमच्या शिवधर्म फाउंडेशनच्या मावळ्यांच्या मनात नॅचरली आतोनात प्रेम आहे याचं उदाहरण जर सांगायचं झालं तर दोन हजार वीस साली आम्ही संभाजी बिरीच्या विरोधात यलगार केला होता त्यावेळेस आमची संघटना खूप छोटी होती पण लढा एवढा तीव्र होता की संभाजीबीरच्या साधयन वाघिऱ्यांना नाव बदलावं लागलं ही गोष्ट लक्षात घ्या की दोन हजार वीस साली माझा आणि भारतीय जनता पार्टीचा कसलाही संबंध नव्हता तरी देखील पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी सहा दिवस आमरण उपोषण करून आम्ही तीन नाव बदलायला मजबूर केलं दोन हजार एकवीस साली अशोक जिंदाल नावाच्या इंडस्ट्रीनं उदयनराजे भोसले जे छत्रपतींचे थेट तेरावे आहे त्यांना गुंड म्हणून उद्गारलं तर त्या अशोक जिंदालचा ज्याचा शंभर कोटीचा टर्न ओव्हर हो आहे त्या अशोक जिंदालला नागळा करून कालपासून पोलिस स्टेशनला निवडणूक पोलिसांचा स्वाधीन केला होता एकोणीस दिवस जेलमध्ये होतो मी गर्वाने सांगतो एकोणीस दिवस जेलमध्ये तो त्या कामान चौदा एप्रिल दोन हजार बावीस ला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुण्य श्लोक आयल्या होळकर आद्य क्रांती गुरु लवजी वास्ताद साळवे आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक लोकशाही रामनाभसाठे या सर्व महापुरुषांची नावे महापुरुषांच्या यादीमध्ये म्हणजे द इमलेन्स अँड नेम्स प्रिव्हिजन ऑफ इनप्रॉपर यूज ऍक्ट एकोणीशे पन्नास यामध्ये येण्यासाठी आम्ही इंदापूर पासून मंत्रालयापर्यंत पदयात्रा काढली होती आणि या पदयात्रेमध्ये जाणून या चौदा एप्रिलमध्ये खडक याची सुरुवात असते एकवीस एकवीस बावीस तारखेला मी पोचलो होतो त्यावेळेस आमची तोंड अशी चुलीतनं भाजून बाहेर काढल्यावर झाली म्हणजे चोवीस तास एसीत फिरणारा मी संभाजी महाराजांसाठी इंदापूर प्रश्न मंत्रालयापर्यंत पदयात्रा गेलो होती आणि मग त्यावेळेस आम्हाला काय भाजपनं सांगितलं होतं का तुम्ही अशी अशी पदयात्रा करा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांविषयी आमच्या मनात, मनात सांगितलं मी की सर्वच महापुरुषांविषयी क्रांतिकारांविषयी आमच्या मनात नॅचरली प्रेम आहे आणि असं सांगितलं जातं असं त्यांचं म्हणणं आलं ब्रिगेडियनचं म्हणजे जे आहेत एक स्वय सांगणारे की तुमची संघटना छोटी आहे तुमची संघटना छोटी आहे संभाजी ब्रिगेड मोठी आहे त्यांचे खूप आहे ते आहे असा आहे तसं आहे मी जाणीवपूर्वक सांगतो शिवधर्म फाउंडेशनचे मावळे म्हणजे ब्रिगेड ही संघटना आम्ही ब्रिगेडच्या व्यवस्थेविरोधात असल किंवा कुणाच्याही आम्ही प्रशासनाच्याही विरोधात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांसाठी आहे मी एक गोष्ट जाणीवपूर्वक हो हो सांगतो आम्ही त्या छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत ज्यांनी औरंग्यासह मोगल इंग्रज पोर्तुगीज डच यांना आसमान लावलं आम्ही त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे छावे आहोत ज्यांनी औरंग्याज साडेतीन लाखाची फौज घेऊन महाराजांवर हो। महाराष्ट्रावर चालून आला होता त्यावेळेस दिहून न जाता आडवत जाऊन त्यांच्या सैन्यावर छापेमार युद्ध केले होते आम्ही त्या गौतम बुद्धांचे विचारांचे वारस आहोत ज्या गौतम बुद्धांनी अखंड हिंदुस्थानला अखंड भारताला जगाला शांतीचा संदेश दिला आम्ही त्या स्वामी विवेकानंद विवेकानंदांचे विचारांचे वारस आहोत ज्यांनी अमेरिकेमधील शिकागो राष्ट्र शहरामध्ये झालेल्या जागतिक धर्माच्या परिषदेमध्ये हिंदू धर्माचा परिचय दिला होता स्वामी विवेकानंद विवेकानंदांनी सांगितलं होतं की माझा देश कसा विविधतेने नटलेला आहे माझ्या देशामध्ये दे विविध जातीचे धर्माचे पंथाचे वर्णाचे लोक आहेत तरी देखील ते एकजुटीने कसे राहतात या सगळ्या स्वामी स्वामी विवेकानंदांच्या आम्ही विचाराचे वारस आहोत आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे वा वारस आहोत ज्यांनी संविधान लिहून गोरगरीब जनतेला न्याय दिला आम्ही त्या लहूजीवस्ताद साळवेंच्या त्या लहूजीवस्ताद सळवेचे पठ्ठे आहोत ज्या लहूजीवस्ताद साळवेंनी इंग्रजांच्या विरोधात शेकडो शेकडो हजारो क्रांतिकाऱ्यांना तालीम दिली आम्ही त्या उमाजीराजे नायकांच्या विचाराचे वारस आहोत ज्यांच्या कार्यानं जनतेनं त्यांना प्रतिशिवाजी म्हणून उपाधी दिली होती व त्यांनी हसत हसत मृत्यूला मिठी मारली आम्ही त्या भगतसिंग सुखदेव राजगुरु चंद्रशेखर आझाद अशा शेकडो क्रांतिकार्यांच्या विचाराचे वारस आहोत ज्यांनी आपल्या भारत मातेसाठी व क्रांतीसाठी आपल्या प्राणाच्या आहुती दिली आणि त्या विचाराचे आम्ही शिवधर्म फाउंडेशनचे मावळे आहोत हारण महागात घेणं भिन हे आमच्या लिष्टीमध्ये नाही एक वेळेस आम्हाला मरण मंजूर आहे आम्हाला मरण पत्कर चालल पण आम्ही माघार कधीही घेणार नाही ही गोष्ट संभाजी ब्रिगेडनं चांगली लक्षात घ्यावी की येत्या काळात जर संभाजी ब्रिगेडनं संभाजी महाराजांचं नाव नाही बदललं किंवा धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाही केलं तर येत्या काळात होणाऱ्या परिणामाला त्यांना पुढे जावं लागलं आज महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने संभाजी महाराजांच्या नावाचा इतिरी उल्लेख केला जातो त्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या व हिंदुस्थानमधल्या सर्व शिवप्रेमींना व शंभू माझी विनंती आहे की आपण या आंदोलनाविषयी या आंदोलनात सगळ्यांनी सामील झालं पाहिजे कारण हे आंदोलन फक्त एकट्या दीपकांना काटायचं नाहीये हे आंदोलन फक्त एकट्या शिवधर्म फाउंडेशनचं नाहीये हे आंदोलन मामाच्या अस्मितेचा आहे या द्रा मी परत रिपीट करतो की जर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज तर आपल्या तुळस गोटेतली गाय आणि घरातली माई ही सुरक्षित आणि आज त्यांच्या नावाचा जाणून बुजून केला जाणारा जो एकी उल्लेख आहे हा थांबवण्यासाठी आज आपण हा लढा सुरू केलाय आणि सगळ्यांनी यात सामील झालं पाहिजे जर तुम्हा कुणाच्या मनात काय संकोच असेल काय प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता प्रसाद शेंडगे यांनी मागणी केली की येत्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड ही संघटना बंद झाली पाहिजे अशी आपण मागणी केली पाहिजे प्रसाद आपल्याला तसं मागणी करता येत नाही आपण फक्त धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख थांबवा किंवा धर्मवीर <coughs> छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करा असंच करू शकतो येत्या काळामध्ये आता प्रसाद जो मुद्दा घेतलेला आहे तो योग्यच आहे मला आपल्याला सांगायचंय की येत्या काळामध्ये म्हणजे दोन हजार वीस पासूनच आपला या गोष्टी लढा चालू आहे की सर्व महापुरुषांची नावे महापुरुषांच्या यादीमध्ये म्हणजे द इमलेन्स अँड नेम्स प्रिव्हिजन ऑफ इनप्रॉपर युज ऍक्ट एकोणीसशे पन्नास याच्यामध्ये ये जेव्हा येतील त्यावेळेस ऑटोमॅटिक म्हणजे ते कायदाच आहे की त्या यादीत नाव आल्यानंतरनं ना। कुठल्याही प्रायव्हेट संघटनेला संस्थेला महापुरुषांची किंवा त्या यादीत जो त्या गॅजेटमध्ये जे नाव आहे जे, ना जे चिन्ह आहे ते देता येत नाही यासाठी आपला दोन हजार वीस पासून झाला आहे आपण पदयात्रा काढलेली आहे ते मंत्रालय आपण आझाद मैदानावर तीन दिवस अमरण मुपोषण केलेलं आहे आदरणीय राज्याचे माझे मुख्य माजी उपमाजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आपल्याला आश्वासनही दिलं की आपण संभाजी महाराजांचं नाव किंवा सर्व महापुरुषांची नावं महापुरुषांच्या यादीमध्ये घेऊ आणि त्यांनी महाराष्ट्राच्या गॅझेटमध्ये घेतलेलं आहे पण आपली मागणी काय आहे की केंद्राच्या संविधानाच्या गॅझेटमध्ये संविधानाच्या त्या ऍक्टमध्ये यांची नावे घेणं येईल यासाठी येत्या काळात आपला दौरा सुरू राहील आणि त्या यादीत हे नाव आल्यानंतर ऍटिमेटिकच संभाजी ब्रिगेड या संघटनेवरच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव हटवावं लागेल अन्यथा त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल कायद्याने आज खऱ्या अर्थाने मी मागाशी सांगता सांगता राहून गेलो आज खऱ्या अर्थाने बघितलं आज खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आज हॉटेल लॉज बिअरबार पाटपरी अशा सारख्या ठिकाणी महापुरुषांची नावं दिली औलाद वाटले पाहिजे तुम्हाला ज्या महापुरुषांनी कुठलाही भेदभाव न करता आपल्या देशासाठी धर्मासाठी मरेपर्यंत संघर्ष केला त्या महापुरुषाची नावं तुम्ही काही जंगम मालमत्ता कमावण्यासाठी देता शरम वाटली पाहिजे तुम्हाला आणि यासाठीही आपला लढा चालू आहे आपण हायकोर्टामध्ये रिट्लिकेशन फाईल केलेली आहे की महापुरुषाची व गडकोट किल्ल्याची नावे हॉटेल लॉज बार पांढरपुरी अशा ठिकाणी देण्यात येऊ नये ती देखील याचिका आपली चालू आहे अक्कलकोटचे गीत पवार आहेत त्यांचं म्हणणं आहे की छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड नाव झालंच पाहिजे बरोबर आहे गीत अगदी बरोबर आहे आणि माझ्या सर्व शिवधर्म फाउंडेशनच्या महाद्यांना विनंती आहे की आपण हा लढा संविधानिक पद्धतीने लढायचा आहे कोणाच्या मनात काय प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता आकाश पलंग यांचं म्हणणं आहे की बजरंग दलचा देखील तुम्हाला पाहिजे धन्यवाद आकाश हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आपल्या सर्वांना एकत्रित आलं पाहिजे आणि आपण सर्व एकत्रित एक आलो तरच आपण ही लढाई जिंकणार आहे योगेश दादा पवार यांचं म्हणणं आहे की मीही संभाजी ब्रिगेडचा शहराध्यक्ष होतो यांच्या असल्या गुन्हामुळेच मी ब्रिगेड सोडलं बरोबर आहे काय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर हे चालवायचं म्हणजे ज्या छत्रपती संभाजी महाराजांना अखंड जीवनभर धर्माचं रक्षण केलं देवदेश धर्माची सेवा केली अगदी प्रत्येक क्षणापर्यंत हरवन महाजन आणि जगदंब हे नाव त्यांच्या तोंडावर आज त्यांच्या नावानं त्यांच्या विचाराने चालणारी ही संघटना काय करते तर देव देवी देवतांचं आणि महापुरुषांचा अपमान करायचे काम करते त्याच्यामुळेच बरेचसे युवक आहेत ज्यांचा माझा संपर्क चालू असतो त्यांनी हेच सांगितलं की आम्ही ब्रिगेडमध्ये आहे पण आमचं म्हणणं हीच आहे की संभाजी महाराजांचं नाव पुढे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड लागलंच पाहिजे योग्य मागणी आहे धन्यवाद पियुष गार्वे पियुष गार्वेचं म्हणणं आहे की तुम्ही जो मुद्दा हाती घेतला आहे याच्यामध्ये आम्ही सर्व धारकेली तुमच्या शिव सर्व धारकणी तुमच्या पाठीशावर मनापासून धन्यवाद पियुष तुमच्या सारख्या तुमच्यासारखे सहकारी जर माझ्या समिते असल तर मी मृत्यूलाही मागे टाकेल प्रसाद शेडगे शिवप्रतिष्ठांच्या वतीनं नेवासतनं ह्यांचा बी सपोर्ट आहे म्हणजे राज्यातल्या हरेक तरुणाचा आपल्याला सपोर्ट येत आहे ही तर सुरुवात आहे आगे आगी दे आमचा बारामतीचा प्रतीक जर म्हणतोय जिंकू आपण ही लढाई नक्कीच प्रतीक नक्कीच तुझ्यासारखे जीवलग मित्र माझ्यास आहेत ना आपण मृत्यूची ही लढाई जिंकू तर खूप छोटी झाड धन्यवाद प्रथमे दादा प्रथमे दादाचं म्हणणं आहे की आपण या लोक शंभर टक्के जिंक धन्यवाद दादा भगिनी यांची खूप छान कमेंट आलेली आहे या धर्मरक्त या धर्मरक्षक ऐसा नाही वात आहे हेच विचार आहे असे विचार सर्वांचे पाहिजे की खरच या भूमंडळाच्या थाई छत्रपती संभाजी महाराजांसारखा धर्मरक्षक दुसरा कोणी नाही सातारा जिल्ह्यातील किरणकोळ आपले सातारा जिल्हा अध्यक्ष मस्त किरण भाऊ तुम्हा सर्व सर्वांची साथ तुम्हा सर्वांची साथ आपल्याला भेटल ही धर्माची लढाई ही सत्याची लढाई भगवान श्रीकृष्ण ने गीते में संगित कि जब धर्म की जब कलयुग में धर्म की ओर अधर्म की होगी तब तो धर्म अकेला होगा और अधर्म के पीछे मूर्खों का झुंड होगा दूसरी गोष्ट भगवान श्रीकृष्ण ने कि यदा, यदा ही धर्म से ग्ला भारत अभ्युत्थान धर्म से तदा पवित्र नाय साधनम विनाशाय च धर्म संस्थापनाताय समवामी युगे युगे ही गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे की आधर्म विजय मिळवण्यासाठी प्रत्येक वेळी भगवान श्रीकृष्ण येतील असं नाही आपल्या मध्ये देखील भगवान श्रीकृष्णाचा भगवान श्री आणि विष्णूचा वास आहे गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णने सांगितलंय की पृथ्वी तलावरील चराचरामध्ये मी आहे सजीवामध्ये मी आहे निर्जीवामध्ये मी आहे जे होतंय ते मी करतोय जे होतंय ते मीच घडवतोय आणि त्या अर्थानं आपल्यामध्ये देखील भगवान श्री कृष्णाचा छोटासा अंश आहे म्हणून आपण देखील धर्मरक्षणाचं छोटस तरी कार्य करू शकतो कमीत कमी आपल्या कुली नाही म्हणू द्या आपल्या आत्म्याला तरी वाटलं पाहिजे की आपण या पृथ्वी तलाव येऊन काहीतरी चांगलं केलं नाहीतर अशा अर्भो लोक आहेत ज्यांनी या पृथ्वी तलाव आले चांगलं चुंगलं खाल्लं आणि बाथरूम भरले मिळून गेले आज त्यांची फक्त आठवण त्यांच्या फॅमिलीची चार लोक काढत पण खऱ्या अर्थाने बघितलं तर देव देश धर्मासाठी ज्यांनी बलिदान दिलं म्हणजे मृत्यू तर आता आहेच एक दिवस सगळ्याला मरायचं आहेच पण माझे सुखदेव भगतसिंग सुखदेव राजगुरू चंद्रशेखर आझाद असतील अंत्यक्रांतीवर उमाजीराजे नाईक असतील हे जे क्रांती क्रांतीवीर आहेत आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं संभाजी महाराजांचं व त्यांच्या मावळ्यांचं नाव अमर झालेलं आहे आज पर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या क्रांतिकारीचे नाव अमर झालेले आहे असे अर्घो लोक आहेत जे या पृथ्वी तलाव आले आणि मरून गेले दहा दिवसानंतर त्यांना कोण आठवणही करत नाही आणि मी म्हणत नाही की आपल्याला आता आप घेऊन घेऊन कुणातर जायचे मी आधीच सांगितलं ही लढाई आपण महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे वारस आहोत ही लढाई आपल्याला संविधानिक पद्धतीनं लढायची आहे आणि त्यामुळं आपण एकजूट होऊन कुपोषण आंदोलन मोर्चे हे काढून ही लढाई जिंकायची आहे आणि आय होप जर संभाजी ब्रिगेड करून सॉरी ब्रिगेड करून जर ही चुकून संभाजी महाराजांच्या नावाचा दुरुपयोग झाला असेल तर त्यांनी वेळेस महाराष्ट्राची माफी मागावी आणि आपल्या संघटनेचं नाव बदलावं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं काय अडचण काय तुम्हाला काय अडचण काय काय बसवत आहे काय धर्मवीर लावायला काय का दुखतंय अडचण काय म्हणजे त्यांचं म्हणणं काय की संभाजी महाराजांना जी जी लागलेलं आहे संभाजी ते जी म्हणजे आधारित मी मगाशी देखील त्या जीचा उल्लेख केला की माझ्या राजाचं कार्य जी मर्यादित नाहीये माझ्या राजाचं बलिदान त्या जी मध्ये बसत नाहीये की सामान्य माणसासाठी चालतं जी म्हणून ते पारदेज जीसाठी चालतं जी म्हणून माझ्या राजासाठी नाही त्यामुळं हा ब्रिगेडला ब्रिगेडच्या फाउंडर मेंबरांना माझा प्रेम संदेश आहे मी वाचल असतो महाराष्ट्राच्या वतीनं आमच्या शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं सर्व शिवप्रेमींच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण लवकरात लवकर ब्रिगेडचं नाव बदलून धर्मवीर चित्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करा किंवा तुमच्या मनाने कुठलं नाव ठेवायचं ते ठेवा थे आणि नंतर काय उघडे नाचायचे नागरिक नाचायचे काय करायचे ते करा त्याच्याशी आम्हाला घेणगे नाही फक्त आमच्या राजाचा अपमान होऊ नये हे आमची स्पष्ट म्हणणं आहे स्पष्ट मागणी येत्या काळात एकतीस ना एकतीस तारखेपर्यंत आपण ब्रिगेडला अल्टिमेटम दिलेलं आहे एकतीस तारखेपर्यंत आपण वाद बघू मी अजून एक सांगतो आय रिपीट जर लवकरात लवकर संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख ब्रिगेडने थांबवला नाही तर रामकृष्णांनी ना आई जगदंबेची शपथ घेऊन सांगतो की गंभीर परिणामा समोर जावं लागणार आहे तुम्हाला एवढं बोलून मी थांबतो रामकृष्ण